मित्रांनो, आयुष्यात व्यक्त व्हायला शिका, म्हणजेच आपल्या भावना व्यक्त करायला शिका. कारण आपण जेव्हा मनात विचार साठवत जातो तेव्हा त्या विचारांचं रूपांतर हे डिप्रेशन, टेन्शनमध्ये होतं आणि त्याचा त्रास हा आपल्यासोबत आपल्या घरच्यांना जास्त होतो. कारण डिप्रेशन आणि टेन्शनमुळे घेतलेला निर्णय हा नेहमीच चुकीचा असतो. सगळ्याच भावना आपण घरच्यांसोबत व्यक्त करू शकत नाही, पण 10 मित्रांपैकी एक असा मित्र नक्कीच असतो, त्याच्यासोबत असे आपण विचार व्यक्त करू शकतो. खरं तर तेव्हाही त्या प्रॉब्लेमवर 100% सोल्युशन मिळत नाही, पण आपल्या मनाला एक असा रिलीफ भेटतो ना की खूप हलकं हलकं असं वाटतं. आणि कदाचित आपण ह्या भावना व्यक्त केल्यानंतर आपला निर्णयही बदलतो. म्हणून मित्रांनो, असा आयुष्यात एक मित्र नक्कीच जपा, जो आपल्याला समजून घेईल, आपल्याला योग्य मार्गदर्शन करेल.